शेजारी सांगा, टाकळेकर सांगा, निवडून येणार, निवडून येणार, अरे खासदार होणार, अरे निवडून येणार. नंद्याला सांगा, बाबाला सांगा, अरे धीराला सांगा, अरे सगळ्यांना सांगा, निवडून येणार, अरे खासदार होणार, अरे निवडून येणार, खासदार होणार.
मावळ लोकसभा दोन हजार चोवीसचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे व महाविकास आघाडीचे सर्व जनमान्य अधिकृत उमेदवार श्री संजोग वाघेरे पाटील यांचा कर्जत खालापूर मतदारसंघात ज्या पद्धतीनं प्रचार सुरू आहे, अशा पद्धतीचा प्रचार ज्या उमेदवाराला लाभेल त्याचा विजय हा निश्चितच आहे. भर उन्हाळ्यात लोकवस्ती ते अतिदुर्गम परिसरापर्यंत काट्याकुट्यातनं शेतातनं वाट काढत वाट शोधत शेवटच्या गावातील शेवटच्या घरातील शेवटच्या माणसापर्यंत मशाल पोचवण्याचा निर्धार जणू या महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी घेतला आहे. प्रचारकर्त्यांनी बोलताना असं सांगितलं की ना भूक ना तहान, आमच्या मनात फक्त एकच ध्यास आहे, चोरून नेलेला धनुष्यबाण पुन्हा आणायचा आहे, या देशाचं संविधान वाचवायचं आहे, या देशातनं हुकुमशाही उपटून काढायची आहे, या देशातून जातीयवादाचा किडा ठेचून काढायचा आहे. आणि म्हणूनच महाविकास आघाडीचे मावळे मावळ लोकसभेतून संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारासाठी दिवसरात्र एक करत आहेत. संपूर्ण ताकद लावून पूर्ण शर्तींनी मशाल हाती घेऊन पहारा देत आहेत. असं पहिल्यांदा पाहायला मिळत होतं की प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांची आरती करून त्यांना सन्मान दिला जात होता आणि हा प्रकार फक्त संजोग वाघेरे यांच्या प्रचार फेरीमध्येच पाहायला मिळत होता. अनेक वस्त्यातनं अनेक नागरिक प्रचार करणाऱ्या प्रचारकांची आरती करून त्यांचा सन्मान करत होते. वाघेरे पाटील यांनाच निवडून आणायचं हे जनतेने किती मनावरती घेतलेलं आहे हे या गोष्टीवरनं स्पष्टपणे पाहायला मिळतंय व दिसून येतंय. या प्रचार फेरीमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल पाटील, सुवर्णा मोरे, अशोक कामते, विजय तेंडुलकर, संजय गायकवाड, संदेश कराळे, सचिन पवार, विनोद राजपूत यांचा सहभाग होता. तर काँग्रेस कमिटी खोपोलीतर्फे रिचर्ड जॉन, रेखा जाधव, सागर जाधव, मेहराज खान, जमाल सोरटिया, इस्माईल मुल्लानी, श्री वेदक आदी मान्यवर उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षातर्फे अविनाश तावडे, किशोर पाटील, संजय पाठक, कैलास गाय व रवींद्र रोकडे यांची उपस्थिती होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं संतोष देशमुख, विलास चाळके, निकिता मोरे, नितीन मोरे, दादा शेळके, आदिती पवार, भाग्यश्री चव्हाण, नंदा धडाम, मीना गुरव व असंख्य शिवसैनिक समाविष्ट होते. तर आम आदमी पार्टीतर्फे शेखर जांभळे व दमान सिंग यांची उपस्थिती होती.
म्हणून तेरा तारखेच्या निवडणुकीमध्ये जो मतदान आपण करणार आहोत तो मशालीच्या चिन्हाच्या बाजूला बटन दाबून या ठिकाणी संजोग वाघेरांना निवडून इंडिया आघाडीचा हात आपल्याला बळकट करून या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करायचं आहे. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करून संजयजी वाघेरेंना जास्तीत जास्त मतांनी या ठिकाणी आपण निवडून देऊ अशीच या ठिकाणी आपणास अभिवादन देतो.
महाविकास आघाडीचा लोग वगैरह आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी, आपली निशाणी.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.